नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी करत असतात. तर उद्या सत्तावीस ऑगस्ट वार बुधवार या दिवशी आलेली आहे गणेश चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. आपल्या घरात दहा दिवस गणपतीची पूजा अर्चना सेवा केली जाते. म्हणून हा उत्सव सत्तावीस ऑगस्टपासून चालू झालेला आहे व सहा सप्टेंबरपर्यंत अनंत चतुर्दशीपर्यंत राहणार आहे. या दिवशी मोठ्या उत्सवाने गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. म्हणून या दिवशी एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कोणते नियम पाळायचे आहेत, कशा पद्धतीने गणपती बाप्पाची सेवा आराधना करायची आहे, गणपतीची प्रतिमा किंवा मूर्ती तुम्ही बसवलेली नसेल तर पूजा कशा पद्धतीने करावी, कोणते नियम आणि सेवा कराव्यात ज्यामुळे घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल, सर्व कठीण समस्या ह्या लवकरात लवकर दूर होईल, घरात सुख संपत्ती ऐश्वर्य यामध्ये भरभरून यश मिळेल. व या दिवशी काय करावे, काय करू नये, प्राणप्रतिष्ठा कशा पद्धतीने करावी, जर तुम्ही गणपती मांडला नसेल तर पूजाविधी कशी करावी, त्याचबरोबर पहा या दिवशी काय करावे काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती बघूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, महादेव शिवशंकर आणि देवी पार्वतीचा पुत्र म्हणून ओळखला जाणारा गणपती सर्वांनाच हवाहवासा वाटत असतो. गणपती देवता ही शांत देवता म्हटली जाते. कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती पूजनाने केली जाते. बुद्धीचे देवता, गणाचा अधिपती, प्रथमेश यासारख्या विविध स्वरूपांनी गणपतीचे पूजन केले जाते. अशा या गणपतीची घरात स्थापना कोणत्या वेळेत करावी, गणपतीची मूर्ती किंवा प्रतिमा घरामध्ये नेमकी कुठे ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, गणपती कसा आणावा, त्याचबरोबर गणपती बाप्पाला सर्व देवतांचे देव म्हटले गेलेले आहेत. बुद्धीचे आणि विद्या, संपत्ती, आरोग्य, बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारे संपत्ती देवता म्हटले गेलेले आहेत. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य दिशा, आसन व पूजेचे साहित्य योग्य पद्धत व काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. गणपतीची मूर्ती ही मातीची व धातूची असावी व उजव्या सोंडेचा गणपती चुकूनही आणू नये, कारण त्याचे शास्त्र वेगळे आहे. मूर्ती घरात सर्वात प्रथम स्वच्छ कापडाने, रुमालाने झाकून आणायची आहे दरवाजामध्ये. त्यानंतर दरवाजामध्ये आणल्यानंतर दरवाजात आणल्यानंतर त्या व्यक्तीच्या पायावर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडे फुलाने गणपती बाप्पाच्या चरणावर आपल्याला हळदी कुंकू टाकून फुलाने आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक भाकर तुकडा जो आहे हा गणपतीवरून ओवाळून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ज्या व्यक्तीने गणपती घेतलेला आहे त्यांना हळदी कुंकाचा टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आपल्याला घरामध्ये प्रवेश घ्यायचा आहे, करून हातामध्ये घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घराच्या पूर्वेकडील व पश्चिमेकडील वायव्येकडील भाग गणपती स्थापनाकरिता खूप शुभ मानलेला आहे. गणपतीची पाठ ही दर्शनी भागाकडे नक्की असावी. पूजन करताना ती जागा गंगाजलाने गोमूत्राने स्वच्छ करावी आणि तिथे एक स्वस्तिक काढावे, त्यावर लाल वस्त्र ठेवावे. गणपतीची मूर्ती जमिनीला न स्पर्श होता लाकडी व चौरंगावर पाटावर ठेवावी. सर्व चौरंगाभोवती रांगोळी काढावी. पाण्याने भरलेला कलश ठेवावा. शंख, घंटा व शुद्ध गाईच्या तुपाचा अखंड दिवा लावावा. गणपतीला रोज मोदक आणि गूळ, मिठाई त्याचबरोबर फळे अर्पण करावी. त्यानंतर कलशाची स्थापना करावी. जानवे, पत्री, दुर्वा, फुले, धूप, हार, दीप हे आवश्यक साहित्य नक्की ठेवावे. तर संकल्प कशा पद्धतीने घ्यायचा आहे? तर गणपतीला आव्हान करायचे आहे, आसन ठेवायचं आहे व त्यावर बसून एक तांब्याचं ताट आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम सुपारी घ्यायची आहे. सुपारीची पूजा विधी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला सुपारीला अभिषेक करायचा आहे. सुपारीचे अभिषेक पंचोपचारे करायचे आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा अर्चना करायची आहे, अभिषेक करायचा आहे. तर पूजा करत असताना दही, दूध, पंचामृत, मध, साखर, चंदन, पाणी अशा पद्धतीने विधीनुसार पूजा गणपती बाप्पाची या दिवशी करायची आहे. तर विसर्जन करत असताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप घ्यावा, यामुळे घरात वाद होत नाही. तर नियम कसे पाळायचे आहेत ते बघूयात. तर या दहा दिवसामध्ये घरामध्ये कांदा, लसूण, तामसीन आहार किंवा मांसाहारी पदार्थ चुकूनही खायचे नाही, याचे सेवन करू नये. मूर्तीची विटंबना होईल असं वागू नये. गणपतीची मूर्ती पूर्वेकडे व ईशान्य दिशेला ठेवावी. गणपतीची मूर्ती ही डावीकडे सोंड असलेली आणावी. कलशाची स्थापना करताना नेहमी कलश हा डाव्या बाजूला गणपती बाप्पाच्या ठेवायचा आहे. दहा दिवस सात्विक अन्न घरामध्ये बनवावं. चुकूनही या दिवसामध्ये बाहेर खाऊ नये. विकत घेऊन खाल्लं तरीही चालेल. या दिवशी पती पत्नीमध्ये वाद होऊ देऊ नये. गणपतीला पिण्याचा ग्लास नक्की ठेवावा. दररोज सकाळ संध्याकाळ आरती करावी, पूजाविधी करावी, जास्वंदाच्या फुलाचा हार अर्पण करावा, एकवीस दुर्व्या सकाळ संध्याकाळ अर्पण कराव्यात. जर सुतक पडलेलं असेल तर तुम्ही दुसऱ्याकडून पूजा करून घेऊ शकता, नैवेद्य विकत आणून ठेवू शकता. जर तुमच्या घरात दहा दिवस गणपती बसलेला असेल तर किंवा नसेल तर ब्रह्मचर्याचं पालन नक्की करायचं आहे. मूर्ती आणत असताना आपल्याला कशा रंगाची आणायची आहे तर लाल, पिवळा, हिरवा या रंगाची असलेली आणायची आहे. या रंगाची आपल्याला आणायची आहे. लाल वस्त्रावर तांदूळ टाकावे. नंतर दोन विड्याच्या पानावर एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करावं. त्यांना जास्वंदाची फुलं व एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. जर तुम्ही गणपती मांडला नसेल तर घरात रोज गणपती बाप्पाची पूजा करून एकवीस दुर्वा, जास्वंदाची फुले नैवेद्य अर्पण करावेत आणि रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. या दिवशी उपवास केला नाही तरीही चालेल, पण गणपतीच्या पूजेसोबतच काही उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. तर या दिवशी उपवास जमला नाही तरीही चालेल, पण असं म्हटलं जाते की या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा त्याचबरोबर एकवीस जास्वंदाची फुले जे आहेत तर त्याची जोडी तयार करून आपल्याला हा हार जो आहे हा गणपती बाप्पाला पहिल्या दिवशी अर्पण करायचा आहे. तर चतुर्थी तिथी ही सव्वीस ऑगस्ट दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी चालू होणार आहे. चतुर्थीची समाप्ती सत्तावीस ऑगस्ट बुधवारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी समाप्ती होणार आहे. म्हणून उदयतिथीनुसार बुधवारी सकाळी सूर्योदयापासून दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आपल्याला गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे. योग्य शुभ मुहूर्त तर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटापासून तर दुपारी एक वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. शास्त्रशुद्ध पद्धतीने पार्थिव मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर अकरा वाजून ते साडेतीन वाजेपर्यंत या शुभ मुहूर्तामध्ये गणपतीची स्थापना करावी. गणपतीला दुर्वा प्रिय आहे. गणपतीला रोज दहा दिवस दुर्वा अर्पण करताना तर त्या त्रिदली निवडायच्या आहेत, म्हणजे तीन पानाच्या अवश्य दुर्वा निवडायच्या आहेत. तर दुर्वा बांधताना त्या दुर्वाच्या काडीला आपल्याला जी दुर्वाची काडी आहे त्यांनाच आपल्याला जोडीही बांधायची आहे. गणपतीला दुर्वा अर्पण करताना देठ हे गणपतीकडे यायला हवे आणि दुर्वाचं टोक जे आहे ते आपल्याकडे यायला हवे, अशा पद्धतीने अर्पण करावं. गणपतीच्या चरणी किंवा डोक्यावर दुर्वा अर्पण कराव्यात. आणि या दिवशी सुपारीची पूजा करून आपल्याला अथर्व शीर्षाचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा रोज एक जपमाळ करायची आहे दहा दिवस किंवा अकरा जपमाळीचा करायचा आहे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या जीवनावर पडत असतो. घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते, घरात येणारे विघ्न दूर होतात आणि असं म्हटलं जाते की घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्याची प्रक्रिया भक्तासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. यासाठी योग्य मुहूर्त पाळणे गरजेचे आहे.
तर गणपतीचा जन्म मध्यान्ही झाला असल्यामुळे प्राणप्रतिष्ठेसाठी मध्यान्ह वेळ सर्वोत्तम उत्तम मानली जाते. म्हणून सत्तावीस ऑगस्टला आपल्या सोयीनुसार प्राणप्रतिष्ठा अकरा ते तीन वाजेपर्यंत योग्य वेळेमध्ये करावी. तर राहू काळ आपल्याला तीन ते पाच वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये चुकूनही पूजाही करायची नाही. या दिवशी गणपतीची प्रतिकृती म्हणून सुपारी समोर ठेवावी आणि तिचं पूजन करा. तीन वेळा पाणी तांबण्यात सोडायचं आहे आणि त्यानंतर तीन वेळा आचमन करायचं आहे. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीसमोर आव्हान मुद्रा करा. आव्हान मंत्र पठण करताना ओम गण गणपती नमः असा मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने सुपारीची पूजा करायची आहे. नंतर सुपारी आपल्याला त्या दोन विड्याच्या पानावर गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे एका रुपयाच्या नाण्यावर आणि त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला शास्त्रानुसार पूजा विधी करायची आहे आणि हे नियम पाळायचे आहेत.